विल्लोळी येथील जैन मंदिराच्या निर्जनस्थळी सकाळी साडे दहा वाजता एका इसवाचा घातपात झालेला मृतदेह आढळला या प्रकरणी पोलिसांनी शोध लावत संशयिताला त्र्यंबकेश्वर इथून ताब्यात घेतलाय रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सातपूरच्या कामगार नगरमध्ये राहणारा सुरेश घोरपडे वय पंचेचाळीस वर्ष याचा मृतदेह विल्लोळीजवळच्या जैन मंदिरालागत असलेल्या निर्जनस्थळी सापडला पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करत घातपाताचा प्रकार असल्याचा संशय व्यक्त केला घटनेची माहिती वरिष्ठ निरीक्षक मधुकर यांना मिळाली पथकाच्या कर्मचाऱ्यांनी माहिती काढत संशयित शेशी गांगुर्डे यांच्याशी गोरपडे याचा वाद असल्याची माहिती मिळाली तो त्र्यंबकेश्वरला असल्याचं समजताच सायंकाळी त्याला सापळा रचून ताब्यात घेण्यात आलं रात्री उशिरापर्यंत तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं अनैतिक संबंधातून हा खून झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला प्रशासनाने सुरक्ष काशीनाथ घोरपडे एक कालपासनं बेपत्ता होते त्याच्यानंतर आम्ही पोलिस स्टेशनला कंप्लीट टेक केली होती पण त्यांनी सांगितलं चोवीस घंट्याच्या नंतर प्रशासनाच्या नंतर खून आला सकाळी का आपलोळेला जैन मंदिर पशे अशी अशी बॉडीची व्हायली हो तर आम्हाला त्या संदर्भात न्याय मिळावा खून गळत आहे आम्ही शिवायला आहे अजून पण त्याचा रक्त गळत आहे दोन वार आहे त्याच्या डोक्यावर आणि काहीतरी केमेल के टाकले एक सं मला शक्यता म्हणजे संशय आहे त्याचा त्याबद्दल आकाशनाथ घोरपडे सदर मयत व्यक्तीचा ताना भाऊ माझा भाऊ काल दुपारपासून घरी घरून गेला होता तर तो विल्लोळीला इथं मयत घोषित झालेला आहे मयत इकडं बॉडी सिव्हिलला आणली त्याची इकडे सिव्हिलला आणून त्याला मयत घोषित करण्यात आलं आहे पण अजूनपर्यंत आमची प्रशासनाने एक पण कंप्लीट घेतली नाही कुठे जायचं काय जायचं आम्हाला काहीच सांगितलं नाही अजूनपर्यंत पुढं चालून तुम्ही काय कर करा ते पण नाही सांगितलेलं आहे ह्या प्रशासनाला मला एकच विनंती करायची आहे जे पण आहे ते माझ्या भावाचा घातपातच झालेला आहे त्याचा मर्डरच झालेला आहे त्याच्या डोक्यावर वार आहे बोटाला दगड मारून असे कातडं निघालेले आहे हे पंचनामामध्ये पण दाखवलेलं आहे हे पंचनामामध्ये पण दिसतंय का डोक्यावर एक कातडं निघालेलं आहे फक्त मला एवढीच विनंती आहे <coughs> का हे जे पण असतील कृत्य करणारे त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे याच्यामध्ये मला एक नाव घेणं इच्छुक आहे मी का हे इंदू सावळे म्हणून एक लेडीज होती इंदू सावळे ही विल्लोळीलाच राहायची म्हणून मला तिकडच्या त्या व्यक्तीवर संशय आहे ही विल्लोळीला राहत होती विल्लोळीलाच जायचं तो तर ही व्यक्ती सदर व्यक्ती तिकडेच राहते तिथेच कोणतरी असेल तिचा तपास केला जावा हीच प्रशासनाला विनंती आहे आणि माझ्या भावाचा मला न्याय भेटावा बस मुख्य संचालक रविंद्र जाधव लोकराज्य न्यूज नाशिक रोड